वकीलवाडीचा राजा या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे वकीलवाडीचा जो राजा आहे अगदी आरूढ झालेला आहे, गरुडावर आरूढ झालेला आहे. आणि ही जी परंपरा आहे ही परंपरा अगदी 8 वर्षापासून या ठिकाणी स्वर्गवासी संदीपभाई देशमुख यांनी सुरू केलेला हा गणेशोत्सव अगदी उत्साहामध्ये वकील कॉलनी गंगाखेड या ठिकाणी सध्या हा उत्साह सुरू आहे. या उत्सवामध्ये कशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम राबवले जातात या सगळ्या गोष्टी सध्या आपण जाणून घेणार आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी स्वर्गवासी संदीपभाई देशमुख यांचे वडील देखील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. भाऊ आहेत आणि त्यांचे मित्र देखील आहेत. एकूण या ठिकाणी काका स्वर्गवासी संदीपभाई देशमुख आपले चिरंजीव यांनी हा गणेशोत्सव सुरू केला होता.
बरोबर आहे.
काय सांगायचं, कशी संकल्पना होती आणि कशा पद्धतीने त्यांनी हा सुरू केलेला जो उत्सव आहे तुम्ही कशा पद्धतीने पुढं नेटानं घेऊन जात आहेत?
त्यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा एक उपक्रम जो आहे तो सदैव समजा समाजहितासाठी आणि मित्रपरिवार वगैरे सगळं व्यवस्थित करत आहेत. मित्रपरिवारांवर त्यांचं जसं प्रेम होतं तसंच मित्रपरिवार पण त्यांना प्रेम देत आहे.
म्हणजे सगळ्यांचं प्रेम आहे,
सगळ्यांचं प्रेम आहे.
बरं, या ठिकाणी आज हा आनंदाच्या वातावरणामध्ये हा उत्साह सुरू आहे, पण आज एक दुःखाची बाब म्हणजे आज संदीप भाई आपल्यात नाही आहेत,
श्रीमन्महामंगलमूर्तये नमो नमः. श्रीमन् गजानन महाराज की जय. पवित्र पवित्र वा सर्वासंगतो विभायस्वरे पुंडरीकाक्षो
बरोबर आहे. नाही ना, त्याचं दुःख होत आहे.
दुःख आहे.
अभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः.
बरं, त्यांच्या स्मरणात मग काय या ठिकाणी आपण करत असतात नेहमी?
देवाला 11 वेळेस नमस्कार करा.
सांग ना, बोलतो काय म्हणतात
लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, उमामहेश्वराभ्यो नमः, मणिहिरण्यगर्भाभ्यो नमः, शशिपुरंदराभ्यो नमः,
काय आठवण आहे त्यांची आज? आज मुलगा
आता आठवणी
माता
म्हणून खूप सारे आठवण आहेत,
खूप आहेत, आपण करणार काय त्याला आता?
पितृचरणकमलदेवताभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो
पण तो मनावर दगड ठेवून सहन
हा, इलाज नाही,
नमः, स्थानदेवताभ्यो नमः,
करावा लागतो.
सहन करावं लागतं.
वास्तुदेवताभ्यो नमः. तत्त्वकर्म प्रधान श्री महामंगलमूर्ती गणपती देवताभ्यो नमः.
फार दुःखद घटना होती, फार दुःखद घटना होती.
देवावरती अक्षत वहा. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
आणि त्यांना संकल्पना एवढी चांगली लावली होती संदीपनं, म्हणजे मुलं निर्व्यसनी राहावं, निर्व्यसनी सगळे पोरं वागावं, सगळे एकजूट राहावं, म्हणून त्यांना ते ही संकल्पना लावली होती.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सिद्धिबुद्धिदायिने नमो नमः. गणाधिपतये नमः. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरसि भवन्तु ब्रुवन्तु पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्सु. हात जोडून गणपतीची प्रार्थना करा.
असं नव्हतं त्याचं की काही म्हणजे सगळं मोकळा होता ते,
सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः
म्हणजे
सगळ्यासाठी लावली होती.
धूमकेतुगणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः
चांगलं करणारा प्रत्येकाचा तो तरुण होता.
अहो, निर्व्यसनी करण्यासाठी अजिबात ते कोल्हा म्हणजे हे करीत होता.
द्वादशैतानि नामानि य पठेद् यादमेवाहेन प्रवेशं तथा संग्रामे संकटचैव विघ्नदशनजायते.
हा,
आज ते नाहीत पण त्यांचे संस्कार आपल्यात आहेत, आदर्श
शुक्लांबरधरं देवः शशिवर्णं चतुर्भुजं
मी
त्यांनी घालून दिलेला आपल्यात आहे.
प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
सांगायलो तुम्हाला, पोरं चांगली वागायलेत. माझं थोडं बोलणं वेगळं आहे, पोरं सगळे चांगले वागायलेत त्यांना शिकविल्यामुळं.
अभिद्वेदार्थसिद्ध्यर्थं पूजतो यतरात्रिः सर्वविघ्नहर तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते.
बघा, त्यांचा मित्रपरिवार आणि त्यांचे कुटुंबीय अगदी या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी त्यांना एक चांगली बाप्पा सद्बुद्धी देवोत.
यजमानस्य भाले मङ्गलं तिलकं सुकर्तव्यम्.
कारण स्वर्गवासी संदीपभाई देशमुख यांनी वकीलवाडीचा राजा हा उत्सव 8 वर्षापासून सुरू केला होता, पण असाच उत्साहानं हा गणेशोत्सव सोहळा अगदी वाढत आहे.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. या सुपारीला अक्षत वहा. महामंगलमूर्तये नमो नमः. ध्यायामि. तुम्ही हळदी कुंकू वहा.
बघा, खूप चांगल्या पद्धतीनं जी काय भव्यदिव्य अशी बाप्पाची मूर्ती आहे ते आपल्यासोबत आहे आणि आपण पाहू शकताय, सध्या थोड्याच वेळामध्ये आरती देखील संपन्न होणार आहे.
मंगलमूर्ती गणपती नमः. सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नानाविधपरिमलद्रव्यं समर्पयामि. एक फूल वाहून द्या. गंधक्षतपुष्पैः संपूज्य स्थापितधूपं दीपं नैवेद्यनं समर्पयामि.
तर असेच काही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज महाराष्ट्र 1 चॅनलच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बीडापुगीफलं तांबूलं दक्षिणां प्रदक्षिणां समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि.
कॅमेरामन दत्तासह मी shrimantkhandekar, न्युजमहाराष्ट्र1 channel.
मंगलमूर्ती Morya. Gaja.